मुंबईत असंख्य भाषा आहेत, पण ह्या सगळ्या आपल्या मावश्या आहेत. या सगळ्या मावशांचा आपण आदरातिथ्य करूया, त्यांची आपण खणा नारळानं ओटी भरूया, परंतु आपली माय ही मराठी आहे हे आपण विसरता कामा नये. आता एक the folk आख्यान नावाचा एक अद्भुत प्रकार बघितला. त्याच्यामध्ये जो ईश्वर अंधारे आहे, जो लेखक आणि सूत्रधार आहे, तो असं म्हणतो की मुंबईत असंख्य भाषा आहेत, म्हणजे 100-100 वर्षांपासून इथे राहणारे पंजाबी आहेत, मुस्लिम बांधव आहेत, कोकणी आहेत, आगरी आहेत, कोळी आहेत, अनेक भाषा आहेत, पण ह्या सगळ्या आपल्या मावश्या आहेत. माय ही मराठी आहे. त्यामुळे या सगळ्या मावशांचा आपण आदरातिथ्य करूया, या सगळ्या मावशांना आपण प्रेमानं वागूया आणि त्यांची आपण खणा नारळानं ओटी भरूया, ज्ञानोबांच्या आणि तुकारामांच्या शब्दानं त्यांची ओटी भरूया, परंतु आपली माय ही मराठी आहे हे आपण विसरता कामा नये. मुंबईत असंख्य भाषा आहेत, म्हणजे 100-100 वर्षांपासून इथे राहणारे पंजाबी आहेत, मुस्लिम बांधव आहेत, कोकणी आहेत, आगरी आहेत, कोळी आहेत, अनेक भाषा आहेत, पण ह्या सगळ्या आपल्या मावश्या आहेत. माय ही मराठी आहे. त्यामुळे या सगळ्या मावशांचा आपण आदरातिथ्य करूया, या सगळ्या मावशांना आपण प्रेमानं वागूया आणि त्यांची आपण खणा नारळानं ओटी भरूया, ज्ञानोबांच्या आणि तुकारामांच्या शब्दानं त्यांची ओटी भरूया, परंतु आपली माय ही मराठी आहे हे आपण विसरता कामा नये.